एका छोट्या गावातलं घर. सुनबाई रोज सकाळी उठून सगळं घर सांभाळत असे. नवरा तिला खूप प्रेम करत असे, पण सासू मात्र तिच्या प्रत्येक गोष्टीवर टोमणा मारत असे. ही चपाती गोल नाही, तू मुलगी कशी राहिली गं, माझ्या मुलाला काय मिळाले तुझ्यात, असं रोज ऐकून ऐकून सून मनामध्ये तुटत असे. नवरा जेव्हा घरी येई तेव्हा तो तिच्या डोळ्यातले अश्रू पुसत म्हणे, तू माझ्यासोबत आहेस हेच माझं भाग्य आहे. पण एक दिवस मोठा प्रसंग घडतो. घरामध्ये पाहुणे आले असताना सासूने सगळ्यांसमोर सूनबाईला अपमानित केलं. रागाने सून शांत राहिली, पण नवऱ्याने आईसमोरच आवाज चढवला. आई, पुरे झालं. जर ती माझी बायको आहे तर तुझीसुद्धा मुलगी आहे, नाही तर मी हे घर सोडून जाईल. आणि चमत्कार म्हणजे हे ऐकून घरामध्ये शांतता पसरली. सासू रागाने थरथरली आणि तिने दार ठोठावत ओरडून सांगितलं, जा, पण लक्षात ठेव, ज्याला तू बायको म्हणतोयस तिचं एक गुपित अजून तुला माहिती नाहीये. सून अगदी थिजून गेली होती. नवऱ्याने डोळ्यात डोळे घालून विचारलं, कसलं गुपित आई? काय लपवलंय तू? घरभर शांतता पसरली होती. सासूने हळूहळू आवाज खाली केला आणि आवाज खाली आणत सुनेकडे बोट दाखवून, ही मुलगी तुला सत्य सांगितलं नाही, ती एकेकाळी तुझ्या मित्रावर प्रेम करत होती. नवऱ्याच्या चेहऱ्यावर अगदी धक्का बसला. आई, असं कसं शक्य आहे? सांग ना, खरंय का? सून अगदी थरथरत म्हणाली, हो, पण तो सगळा भूतकाळ होता माझा. लग्नानंतर माझं जग फक्त तू आहेस. नवऱ्याने तिचा हात धरला, डोळ्यात पाहत म्हणाला, मी तुला आयुष्यभर विश्वास ठेवतो, पण आईसमोर का लपवलंस? सासू रागाने ओरडली, कारण या घरात खोटं नको. तुला माहिती आहे का, त्या मुलाचं आयुष्य उद्ध्वस्त झालं आणि त्याला अजूनही तुझ्या बायकोवर प्रेम आहे, हेही तुला माहिती नसेल. इतकं ऐकताच सुनेचे डोळे पाणावले. नवरा अगदी रागाने सासूबाईकडे पाहत म्हणाला, आई, तू माझं घर तोडायचं ठरवलंयस का? सासू अगदी थंड हसली. घर अजून तुटलं नाही रे, पण जर उद्या तो मुलगा इथे आला ना, तर तुला समजेल तुझी बायको किती खरी आहे ते. दुसऱ्या दिवशी सकाळी दारावर टकटक झाली.
सासूने दार उघडलं आणि समोर तोच मुलगा उभा होता. देखणा, पण डोळ्यात राग आणि दुःख अगदी दोन्हीही. नमस्कार काकू, खूप दिवसांनी आलो. सासूने हसत त्याला आत घेतलं, पण सुनेचा चेहरा अगदी फिक्कट पडलेला होता. नवऱ्याने कठोर आवाजात विचारलं, तुला इथे कशासाठी आणलेस? तो मुलगा शांतपणे म्हणाला, माझ्या मनात अजूनही सत्य दडलेलं आहे आणि ते सत्य तुझी बायको लपवत आहे. हे सांगण्यासाठी मी इथं आलेलो आहे. सून अगदी घाबरली, डोळ्यातून पाणी आलं. नवरा तिला धरून म्हणाला, मला सरळ सरळ सांग, काय आहे हे? तेव्हा मुलगा अचानक पुढे आला आणि म्हणाला, ही मुलगी माझ्यासोबत लग्न करायला तयार होती, पण तुझ्यासाठी मला सोडलं आणि आज मी तिला परत मिळवायला आलोय. घरभर अगदी गोंधळ उडाला. सासूचा चेहरा समाधानाने उजळला. नवरा रागाने उठून त्याच्या कॉलरला धरतो, तू माझ्या घरात येऊन माझ्या बायकोला हिसकावून नेशील? जिवंत राहणार आहेस का तू? तो मुलगा हसत म्हणतो, तू मला मारशील का? आधी तुझ्या बायकोचा विचार कर, तिच्या मनात अजून कोणासाठी जागा आहे ते. सुनेचे डोळे पाणावलेले, ती काही बोलत नाही. नवरा हादरला होता. सासूच्या चेहऱ्यावरचं विजयाचं स्मित दिसत होतं. पुढील भाग उद्याच्या कथेमध्ये पाहूया. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणी जरूर शेअर करा. अशाच नवनवीन कथा आपल्या चॅनलवर येत राहतील.